हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चाललो आहे लोटेवाडीला, म्हणजेच गावठी निलेश दादा पूनम यांच्याकडे. तर त्यांच्या घराची आज वास्तुशांती आहे आणि आज म्हणजे जाणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळं आम्ही सकाळपासून तयारी करतोय. पहाटे 5 वाजता उठलो, पण निघता करता 8 वाजल्या. 7 वाजताच निघलो असतो, पण सकाळपासून माझ्या पोटात दुखतंय. ॲक्च्युली माझं 2-3 दिवस झालं पोटात दुखतंय, पण सकाळपासून खूपच दुखायला लागले आणि अजून नाही राहिलं. जाण्याची शक्यता नव्हती माझी, तरी पण चाललो या. संध्याकाळी लगेच रिटर्न येणार आहे. माझ्याबरोबर दाजी पण आहेत, शंभू आहे, पूजा, मी. चला जाऊया आता डायरेक्ट दादांकडे. चले पूजा, ताई येणार आहे का तू?
आता काय माहिती, आपण म्हणतात उरत जाऊ म्हणतात.
चला टाकी फुल करून घेऊ. पिवळीनं उलटी केली ती बाबा. पिवड्या होय का बाबा? इकडे बघ कॅमेऱ्याकडं. ए हाय कर कॅमेऱ्याला.
सगळी मम्मीची साडी.
मम्मीची साडी भरून. चला, वातावरण लय मस्त झालंय. उशीर झाला आम्हाला निघायला. चला, आता आम्ही एका लोकेशनला उतरलोय बघा मित्रांनो. इथं एक मेंढपाळ आहेत बघा. इथं 2-3 घोडे आहेत. त्या घोड्यापाशी एक रील्स बनवायची आम्हाला. गाडी तिकडे लावली. पोटात काय दुखायचं राहिलं नाही माझं, अजून दुखतच आहे. बघू आपल्याला बॅकग्राऊंडला घोडे पाहिजेत. झाले रील्स बनवून, आता निघालोय आम्ही इथून. तर मागं बघा, हे जे मेंढर बेंढर आहेत ना, किती भारी वाटतं ते. धनगरी जीवन पण असंच आहे बघा त्यांचं. का तेच आहेत काय माहिती. पिवड्या पिवड्या पिवड्या, धर धर, धरली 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 धरली. इथं थांबलो होतो मित्रांनो, आता एक रील्स बनवली इथं पण एक. पोटात काय दुखायचं राहिलं नाही. पिवडीला पण ताप आला थोडासा.
मम्मी.
राजी, तुम्ही बरे आहेत का?
हा, मी बरं आहे, निवांत.
अयो, पोट काय राहण्याकडे. गेल्या गेल्या दवाखान्यात जावं लागेल तिथं आटपाडीत. दाजी, बघा काय शेतकऱ्याने काय केलं या.
गाय केली.
घरावर डायरेक्ट गाय आणि केंडाच.
मग काय तर.
घ्या दूध डेरीच.
दूध डेरीत केली हा त्याच्या.
कोणाचं घर आहे काय माहिती बा. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहे निलेश दादांच्या घरी आणि आल्या आल्या बघा काय काम लागलंय. लाईट गेली, निलेश दादा आल्या डिप्पीमध्ये फ्यूज टाकायला. जरा दमाने व्यवस्थित हाय का गेली?
हा, आहेत का? काय मोठ्या फ्यूज आहेत का इकडं तर मनानेच उगालं हे. इथं चाललाय पोळ्यांचा स्वयंपाक, पूजा पण लाटू लागते. तुम्हाला अ अ राधत आहे, तुम्हाला गोर व्हायचंय ना? पुढं पुढं पिठे तोंड गोळसा.
त्या पिठानं तर माणसं भेटते म्हणते, त्या चुडाला आली का हरळून आली म्हणते. चहा धरा.
नको चा, पोट दुखतंय माझं.
पोट दुखतंय?
हा.
मग काय करू, आंब्याचा रस करू का?
अयो. आता जस्ट घराची पूजा झाली, आता सगळेजण जेवायला बसले. तर आता आपण इथं सत्यनारायण वगैरे मांडलेला आहे, याच्या पाया पडूया. जेवण वगैरे झालं, झोपलो होतो एक तास दीड तास गाडीतच, कारण माझी एकतर झोप झाली नव्हती रात्री, पहाटच उठलेलं लवकर आणि त्यातल्या त्यात थोडंसं आजारी. आणि आता सगळ्यांना चालवलंय हॉस्पिटलला. पूजा पिवय ह्यांना पण इंजेक्शन ठोकून आणायचं, शंभूचं पण बँड दाखवायचं, दाजी पण माझ्याबरोबर. संध्याकाळच्या 4 वाजल्यात, आटपाडीला जाऊन येऊस तर आम्हाला 6 वाजतील असं वाटतंय. तर चला जाऊ दवाखान्यात. हॉस्पिटलमध्ये पोचलो आटपाडीमध्ये, डॉक्टर तोडकर. उठा चला, दवाखाना संपला, सगळ्यांना दाखवलं. जवळजवळ 1700 रुपयाच्या गोळ्या आणि सगळ्यांना चेकिंगला 2000 रुपये इथंच गेल्या. हे बघा, शंभूच्या, माझ्या, पूजेच्या, पिवळीच्या सगळेच आजार आहेत.
ही पिऊच आहे एवढं.
पिऊचं तिला व्यवस्थित टाइम पाच बरं का पूजा.
टायमाच्या टायमाला पाजलं पाहिजे ना.
ही माझं आहे.
हा, नाहीतर एक दिवस बरंच वाटायला लागले, गोळ्या गेल्या तिकडं ना सगळंच गेलं तिकडं, तसं काय करू नका.
ती टाइम टू टाइम पाजावं लागतं सगळे, जे ते टायमाला जे ते सगळं.
हा, परत आजारीन बिजारीन पडायचं तसलं काय नको. दवाखान्यात ना आलो तर सगळे पाहुणे रावळे जिकडे तिकडे झाले, सगळेजण आले होते. आता ताई ना आपा पण चालले तर आणि आम्ही पण थोड्या वेळ वगैरे थांबून जाणार आहे. तर निलेश दादा सकाळपासून जेवले नाहीत माझ्यासाठी. नाही काय तरी असतं ते गण काय.
गण होतं बरं तुमच्या तर तुम्ही येणार आहे म्हणून.
बरं चला खाऊ दोन दोन घास तुमच्या संग. चला, पूजा पण जेवली नाही, सवासीन आहे म्हणून जेवली नाही सकाळपासून.
चला.
ए तुम्ही जा, तुम्हाला 4 तास लागेल, तुम्ही मला उघड नाही करतो. जाऊ जाऊ जावा दाजी, खाऊ दोन दोन घास. काय मला पण नकोच, पण आता हा, हा, हा.
काय मला तर अवघड आहे आता काय. काय दोन चार कसं काय.
तूच दमाने जा. पूजा ऐ चल की जायचे का नाही, अंधार पडला. रात्रीचे 8 वाजल्यात तरी पण निघणार आहे आम्ही, कारण उद्या सकाळी गाण्याचं शूट करायचं नवीन वेब सिरीजचे आपलं.
त्याच्या आईने तुझ्या हातात एक काय चिकटतं काय की.
काय झालं की पिवड्या?
पे पाणी आपलं.
अगं माझं बाबू कसं पाणी पिते, मुगू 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 पाणी पितय.
दे. खाली ओतू नको. काय बस का, बस का प्यायचं?
लय झालं, ओव्हरलोड झाला, ओव्हरलोड झाला.
हा.
चला पूजा चल. निलेश दादा चला, येऊ का?
बर बर.
ओके.
राहा की.
नाही, आता नेक्स्ट टाइम राहतो. चला, येत आहे काय बारामतीला?
हे वाटतंय मला पण बारामतीला.
चला जा मस्तपैकी आता तिकडं ओझरच्या गणपतीला.
होय.
ओझरचा गणपती माहिती आहे
जिंदगी सांगतोय का तुम्हीच महाबळेश्वर ती प्रतापगड दावलं, ह्याच्या आधी कुठंच फिरलो नाही.
का? <laughs> ओझरचा गणपती, आपण शिवनेरी किल्ला.
मी फक्त आय असताना फक्त ते वेरूळच्या लेण्या एवढ्याच बघितलेल्या आणि तेवढंच, बाकी नाही काय.
होय. आता पुढची ट्रिप आपण आहे ना का, ओझरचा गणपती, शिवनेरी किल्ला आणि माळशेज घाट या गोष्टी तुम्हाला दाखवतो.
हम्म. बरं, जिकडं जिकडं मारा असेल तिकडं काढायला, चिखलात काढायला, ते चिखला जाऊन त्या गर्दी झाली वैताग येतोय.
<laughs> हरिहरेश्वर किल्ला जायचं का?
आपण
कळसुबाई, कळसुबाई ह्याला जाऊ, कळसुबाई नाही तर कात्राबाईला.
आता तुम्हालाच माहित आहे कुठल्या बाय कचरा बाय कळस बाय हे ते.
चला म्हणलं,
चला की.
काय होतंय?
आवळ मला गाडीत घालायला लागली ते बघा. बघा कसं कोणी धरले बघा फक्त.
चला चला बारामतीला.
त्यांना म्हणलं की चला. परत या आणून सोडणार का पण बडबड
सोडतो की पुढच्या महिन्यात. <laughs>
का करू? 4 दिवसात सोडायचं आणून. हा.
पुढच्या महिन्यात डायरेक्ट आता बर्थडेला.
नाही नाही, 4 दिवसात.
चला मित्रांनो, बराच उशीर झालाय, आपल्याला निघायचं. 8 वाजल्या. गप्पा टप्पा करता करता 8 वाजून गेले, तर 6 वाजता निघायचं होतं. निलेश दादा काय जाऊन देण्यात, पण आता चाललोय, निघालोय. चला आता येतो. आता तुम्हीच या बारामतीला.
नाही, आता तुम्ही यायचं आहे अजून, पण परत आम्ही येतो निवांत, 8 दिवस येतो.
निवांत.
येणं जाणं येणं,
मस्तपैकी फिरू.
अरे तिकडे तिकडे जरा.
गाणं शूट करूया.
दमन जावं आता. खरं तर आज दाजी आलं तर माझी राहायची इच्छा होती, पण काय.
आता बर्थडेच्या टायमाला मुक्कामच होणार ना बर्थडे टायमाला.
दाजी येतात पुढच्या टायमाला, येतात, घेऊन येतो दाजीला. चला बाय बाय.
आता इकडं बघा की.
Bye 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 bye.
मला धरले हो का?
काय
कोणी धरले?
जाऊ द्या,
कोणी धरले तेवढं बघा फक्त.
तुम्ही धरले, तुम्ही धरले, जाऊन दे नाही.
बघा बघा.
आता शिक बाय करतोय पिवली. तोंडावर बाय करायची, इकडं आल्या माग बाय.
Bye bye.
हम्म. ह्याच सगळ्यात मोठं काम आहे. <laughs> खाल्लं पाणी वाचाय नुसतं दर.
काय बोलायचं एवढं?
घेऊन जा. तिकडे नाही जायचं. घरी चालवायचं आपण तरी.
मला वाटतं बावड्या ह्याच्यावर आता कशी आणणार गाडी बाबा.
<laughs>
नाही नाही, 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 हे जायचं तिकडे देवा जायचं सुद्धा काय.